नमस्कार मित्रांनो, राज ठाकरे सोबत नको, काँग्रेसच्या गोठ्यातून हालचाली, पडद्यामागे नेमकी काय सुरू आहे हे आपण सविस्तर या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात आपले राजनीती चॅनल. महाराष्ट्राच्या राजकारणात पडद्यामागे घडामोडींना वेग आला आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे एकीकडे राज्य सरकार आणि निवडणूक आयोगाच्या विरोधात रोखठोक भूमिका मांडताना दिसत आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र येताना दिसत आहेत. पण ते आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये एकत्र येणार का हे गुलदस्त्यात आहेत. असं असलं तरी दोन्ही पक्ष एकत्र निवडणूक लढवणार असल्याची चर्चा आहे. पण मग दोन्ही ठाकरे एकत्र येणे हे काँग्रेसला मान्य असणार का, असा देखील प्रश्न उपस्थित होत आहेत. विशेष म्हणजे काँग्रेसचे महाराष्ट्रातील काही नेते राज ठाकरेंना सोबत घेण्यासोबत अनुकूल नसल्याची चर्चा आहे. महाराष्ट्रात काँग्रेसची हायकमांड सोबत चर्चा होणार आहे. यावेळी महाराष्ट्रातील काँग्रेस नेते हायकमांडला काय सांगतात आणि हायकमांड काय निर्णय जाहीर करणार याकडे सर्वांचं लक्ष लागणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत काँग्रेस स्वतंत्र निवडणूक लढवणार ठाम असल्याची माहिती सूत्राकडून मिळाली आहे. मनसेसोबत युती नको अशी काँग्रेसची भूमिका आहे. इंडिया आघाडीच्या घटक पक्षासोबत युती हवी पण मनसेसोबत युती नको अशी काँग्रेसची भूमिका आहे. महाराष्ट्रात काँग्रेसचा हा स्थानिक पातळीवर निर्णय झाल्याची माहिती आहे. तसेच स्थानिक पातळीवरचा हा निर्णय महाराष्ट्रात काँग्रेस हायकमांडला कळवणार असल्याची माहिती सूत्राकडून मिळाली आहे. मुंबईत काँग्रेस अध्यक्ष वर्षा गायकवाड आणि प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ हायकमांड सोबत चर्चा करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. काँग्रेसमधील या घडामोडींवर मनसे नेत्यांना प्रश्न विचारले असता त्यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे आणि ती प्रतिक्रिया आपण सविस्तर आणि थोडक्यात बघून घेणार आहोत. निवडणुकीत कोण कुणासोबत असेल याबाबत कोणतीही चर्चा नाही अशी प्रतिक्रिया मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी दिली आहे. मनसे नेते नितीन सरदेसाई यांनी देखील यावर प्रतिक्रिया दिली आहे. कुणाशी युती किंवा आघाडी घ्यायची असा कुठलाही विषय आमच्या चर्चेत नाही. त्यांनी काय करावं हा आमचा विषय आणि आम्ही काय करावं हा आमचा विषय आहे. मोर्चात आपल्याला अनेक जण एकत्र दिसले असतील तरी आम्ही कुणाबरोबर एकत्र निवडणूक लढवू अशी कोणतीही चर्चा नाही असं नितीन सरदेसाई यांनी स्पष्ट केलं आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सचिन सावंत यांनी देखील याबाबत भूमिका मांडल्या आहेत. या निवडणुका स्थानिक मुद्द्यावरील असल्याने आमचे जे स्थानिक नेते आहेत किंवा जिल्हा काँग्रेस कमिटींना आदेश देण्यात आले आहेत की आघाडी करायची की स्वतंत्र लढायचं याबाबतचा निर्णय तुम्ही घ्यावा, पण आघाडी करायची असेल तर इंडिया आघाडीच्या सदस्य पक्षांशी आघाडी करावी असं निर्देश देण्यात आले आहेत. लवकरच केंद्रीय नेतृत्व मुंबईत स्वतंत्र लढावा किंवा आघाडी कोणत्या स्वरूपाची करावी याबाबत निर्णय जाहीर करेल अशी अपेक्षा आहे, अशी प्रतिक्रिया काँग्रेसचे सचिन सावंत यांनी दिली आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.